नमस्कार, मी रमण भानारकर स्वागत करतो आपला आपल्याच यूट्यूब चॅनल परमात्मा एक अनुभव आणि मार्गदर्शनमध्ये. सेवक मित्रांनो, आपल्या या मार्गातील या मानवधर्मातील सर्वात मोठे सण कोणते आहेत? कदाचित बऱ्याच सेवकांना या प्रश्नाचे उत्तर माहीत नसावा, म्हणून मी त्यांना सांगू इच्छितो की या मार्गातील दोन सर्वात मोठे सण आहेत. ते म्हणजे एका भगवंताचा प्रकट दिन आणि पंधरा नोव्हेंबर जनरल हवन कार्य. तर काही दिवसांनीच म्हणजे पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसला या मानवधर्मातील सर्वात मोठे सण म्हणजे एका भगवंताचे प्रकट दिन आले आहे. म्हणून आजच्या या व्हिडिओमध्ये एका भगवंताच्या प्रकट दिनाविषयी आणि हवन कार्य कधी करायचे, पंचांगानुसार षष्टीला की राखी होऊन सहाव्या दिवशी यावरही चर्चा करू. सर्वप्रथम पाहू की हवन कार्य कोणत्या दिवशी करायचे. आपण षष्टीचे हवन कार्य म्हणतो, म्हणून पंचांगानुसार ज्या दिवशी षष्टी येते त्या दिवशी हवन कार्य करायचे की राखी होऊन सहाव्या दिवशी हवन कार्य करायचे. महान त्यागी बाबा जुमदेवजींनी पंचवीस ऑगस्ट एकोणीसशे अठ्ठेचाळीसला एका भगवंताची प्राप्ती केली. त्या दिवशी श्रावण वैद्य षष्टी होती, म्हणून एकोणीसशे अठ्ठेचाळीसचा पहिला प्रकट दिन आणि दोन हजार पंचवीसचा यावर्षीचा अठ्ठ्याहत्तरवा प्रकट दिन आहे. यालाच काही सेवक षष्टीचे हवन कार्य असे म्हणतात. जे सेवक जे संस्था पंचांगानुसार षष्टीला हवन कार्य करतात ते सांगतात की बाबांनी श्रावण वैद्य षष्टीला एका भगवंताची प्राप्ती केली. आपण षष्टीचे हवन कार्य म्हणतो, म्हणून त्याच दिवशी षष्टीलाच हवन कार्य व्हायला पाहिजे. आणि हे ऐकायला सुद्धा योग्य वाटते, बरोबर वाटते, पण खरंच हे बरोबर आहे काय विचार करा. जे जे लोक मंडळाला सोडून गेले किंवा ज्यांना हकलण्यात आले त्यांची बुद्धी आता खूप वेगाने कशी चालत आहे याचे उदाहरण आपण समोर पाहू. व्हिडिओ पूर्ण बघा. एकोणीसशे अठ्ठेचाळीसपासून एका भगवंताचा प्रकट दिन साजरा करण्यात येत आहे. बाबा होते तेव्हा बाबांनी सांगितल्याप्रमाणे हवन कार्य केले जात होता. नंतर पंधरा ऑगस्टला सर्वांना सुट्टी असते म्हणून पंधरा ऑगस्टला प्रकट दिनानिमित्त हवन कार्य करण्यात यावा अशी इच्छा सेवकांनी बाबांजवळ दर्शवली. म्हणून बाबांनी सुद्धा सेवकांच्या इच्छा खातीर पंधरा ऑगस्टलाच प्रकट दिनानिमित्त हवन कार्य करायला सांगितले. भवन बनल्यानंतर, मानव मंदिर बनल्यानंतर मानव मंदिरातच एकोणीसशे सत्त्याऐंशीपासून पंधरा ऑगस्टला प्रकट दिन आणि पंधरा नोव्हेंबरला जनरल हवन कार्य साजरे केले जात होते. नंतर बाबांवर दुःख आले. बाबांना समजले की पंधरा ऑगस्टला प्रकट दिन साजरे करणे हे योग्य नाही. तेव्हा बाबांनी सुरुवातीसारखेच राखी होऊन सहाव्या दिवशी प्रकट दिन साजरे करायला सांगितले. मला वर्ष माहीत नाही, पण एकोणीसशे त्र्याण्णव चौऱ्याण्णवपासून असावे. बाबांनी राखी होऊन सहाव्या दिवशी हवन कार्य करायला का बरं सांगितले? पंचांगानुसार षष्टीला हवन कार्य करायला का बरं नाही सांगितले? तर एकोणीसशे अठ्ठेचाळीसला एकोणीस तारखेला रक्षाबंधन होते आणि राखी होऊन सहाव्या दिवशी म्हणजे पंचवीस ऑगस्ट एकोणीसशे अठ्ठेचाळीसला बाबांनी एका भगवंताची प्राप्ती केली. म्हणून बाबांनी सरळ सरळ सांगितले की राखी होऊन सहाव्या दिवशी आपापल्या घरी हवन कार्य करून एका भगवंताचे प्रकट दिन साजरे करावे.
म्हणून बाबांच्या आदेशाप्रमाणे सुरुवातीपासूनच मंडळ राखी होऊन सहाव्या दिवशी हवन कार्य करायला लावत आहे. आणि यावर्षी दोन हजार पंचवीसला पंधरा ऑगस्टला प्रगट दिन साजरे करण्यात येत आहे. म्हणजे सहा दिवसाआधी नऊ तारखेला राखी आहे. म्हणून तुमच्या माहितीकरिता मी सांगू इच्छितो की एकोणीसशे अठ्ठेचाळीसपासून दोन हजार चोवीसपर्यंत राखी नऊ तारखेला कधी आलीच नाही, म्हणजे पंधरा ऑगस्टला प्रकट दिन कधी आलेच नाही. सेवकांच्या इच्छेखातीर पंधरा ऑगस्टला काही वर्ष प्रकट दिन साजरे करण्यात आले आणि तेव्हापासून बऱ्याच वर्षांनी यावर्षी पंधरा ऑगस्टला प्रकट दिन साजरे करण्यात येत आहे. मंडळ बाबाच्या आदेशानुसार प्रकट दिन साजरे करण्याचे आदेश देत आहे आणि ज्या आता बनलेल्या संस्था आहेत त्या स्वमर्जीने स्वतःची अतिबुद्धी लावून पंचांगानुसार षष्टीला हवन कार्य करायला सांगत आहेत. आता विचार करा की जोपर्यंत मंडळासोबत जुळून होते तोपर्यंत सर्व बरोबर होता. त्यावेळेस राखी होऊन सहाव्या दिवशी हवन कार्य केला जात होता. नंतर दोन हजार चारपासून संस्था बनू लागल्या आणि माझ्या माहितीप्रमाणे अंदाजे दोन हजार तेरापासून सहाव्या दिवशी हवन न करता षष्टीला हवन करणे सुरू केले असावे. म्हणून त्या संस्थेत एका दिवसाआधी हवन कार्य केले जाते. म्हणजे असे समजावे लागेल की मंडळाशी जुळून होते तेव्हा बुद्धी चालत नव्हती आणि स्वतःची संस्था बनवल्यानंतर अतिबुद्धी चालत आहे. याचे मी काही उदाहरण देतो. एका संस्थेचा दोन हजार तेराचा बारा वर्षाच्या त्यागाचा हा पत्र पहा. यात अतिबुद्धी लावून एकोणीसशे अठ्ठेचाळीसपासून तेरा तेरा वर्षाचा हिशोब लावून लोकांना चुकीची माहिती सांगण्यात आली. नंतर मंडळाचा एकोणीसशे एकोणनव्वदचा हा पत्र बाहेर आला, म्हणजे सत्य समोर आला, तेव्हा त्यांचा अतिज्ञान समोर आला. तसेच मनमर्जीने तीन सात अकरा एकवीसचे त्यागाचे कार्य करायला लावले गेले. तसेच बाबांचे यूट्यूबवर मार्गदर्शन आहे की मी व्यक्तिगत हार घालत नाही, तरी त्या संस्थेच्या सेवकांद्वारे आईबाबाच्या प्रतिमेला व्यक्तिगत हार घातल्या जाते. गुरुपौर्णिमा साजरी केली जाते. बाबांनी तर स्वतःच्या पाया कोणाला लागू दिल्या नाही, पण काही काही लोक बाबांपेक्षा बाबा आहेत जे स्वतःच्या पाया लागायला लावतात. आणि बऱ्याच अशा गोष्टी आहेत ज्यावर समोर येणाऱ्या व्हिडिओमध्ये सविस्तर चर्चा करू. हे सर्व सांगण्याचा उद्देश हाच आहे की अतिबुद्धी लावणाऱ्या सेवकांपासून, संस्थेपासून सावध राहा. कारण आता अतिबुद्धी लावणारे लोक आपल्या या मार्गात खूप तयार होत आहेत. जसे अनेकात असताना अंधश्रद्धेत होतो, त्याच प्रकारे या मार्गातही अंधश्रद्धेतच ठेवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. म्हणून जागा, डोळे झाकून विश्वास करू नका, तर अभ्यास करा, विचार करा, सत्य काय आहे ते ओळखा आणि सत्याच्याच मागे उभे राहा. मी जे काही या व्हिडिओमध्ये सांगितले आहे ते माझ्या अभ्यासानुसार मला सत्य वाटत आहे. जर काही चुकीचे असेल तर कमेंटमध्ये मला समजावून सांगा. बाबांच्या आदेशाप्रमाणे मंडळ कार्य करीत आहे, म्हणून मंडळाच्या आदेशाचे पालन करा आणि राखी होऊन सहाव्या दिवशी म्हणजेच पंधरा ऑगस्टला प्रत्येकाने आपल्या घरी एका भगवंताचे प्रकट दिन आनंदाने साजरे करा. हा व्हिडिओ जास्त लांब होईल म्हणून पुढच्या व्हिडिओमध्ये एका भगवंताची प्राप्ती आणि एका भगवंताचा प्रकट दिन या विषयावर सविस्तर चर्चा करू. माझे विचार जर तुम्हाला आवडत असतील तर या चॅनलसोबत जुळा, व्हिडिओला शेअर करा. एवढेच बोलतो. सर्वांना माझा नमस्कार.